धक्कादायक घटनांची जाणीव करून देणारे एक अनोखे पथनाट्य मेळघाट रंगोत्सवात सादर करण्यात आले. amravati जिल्ह्यात 21 दिवसाच्या बाळाला 62 वेळा चटके दिल्याच्या घटनेवर आधारित हे पथनाट्य दर्शकांच्या मनाला थेट भिडले. या पथनाट्याद्वारे अनिष्ट प्रथांवर प्रहार करीत आदिवासींना विज्ञानाचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
जो बोला वो करके ला, वो चूल्हे में कुर्सी रखी है, वो लेके आते जल्दी.
मेरे भाई को चटका मत दो बाबा.
तू हाथ
मत दो माँ. माँ 20 हो गए, माँ 20 हो गए, मत दो माँ, उसको तकलीफ हो रही है माँ. 40 हो गए माँ, 40 हो गए, प्लीज मत दो माँ. मेरे भाई को उसको तकलीफ हो रही है माँ, उसको तकलीफ हो रही है.
बाबा, ये छोटा वाला भी बीमार है, इसको भी इसका शरीर का ही बीमार है.
इसको भी उल्टी संडास है बाबा.
नहीं, चुप रह तू.
ला बळी पडून काही दिवसांपूर्वी एक प्रसंग समोर आला, जिथे डम्मा ही प्रथा इथे लहान बाळाला चटका देण्यात आला होता. तर ह्या अशा प्रथांना बळी न पडता आपण आरोग्य विभागाची मदत घेऊन दवाखान्यात लहान मुलांना आणि प्रेग्नंट महिलांना आपण योग्य त्यावेळी आरोग्य विभागाकडे घेऊन जाऊन योग्य तो उपचार केला गेला पाहिजे. यासाठी आम्ही एक पथनाट्य आरोग्य विभागाने ऑर्गनाईज केलं आणि इथे त्याचं सादरीकरण केलं. एक खूप असं एकदम मनाला हळवून देणारं एक पथनाट्य इथे सादरीकरण केलं गेलं. तर ह्याच्यातून जनजागृतीचा हाच एक प्रयत्न आहे की ज्या रूढी परंपरा चालू आहेत मेळघाटात, तर आता बदलत्या काळाबरोबर आपल्याला सुद्धा बदललं पाहिजे आणि आपण आता जे आधुनिक मेडिसिन्स आता अवेलेबल आहेत, उपचार अवेलेबल आहेत वेगवेगळ्या रोगांसाठी, तर लोकांनी दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा आणि अशा बाबांना वगैरे बळी न पडता आणि घरातच उपचार न करता दवाखान्याचं मदत घ्यावी आणि योग्य तो उपचार करावा, यासाठी हे पथनाट्य आणि जनजागृती आम्ही केली आहे.
या पथनाट्याच्या माध्यमातून जिल्हा आरोग्य विभागाने समाजातील अनिष्ट प्रथा आणि असामाजिक कृत्यांवर प्रहार करीत जनजागृती केली आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी प्रियवंदना म्हाडदळकर यांनी आदिवासींना विज्ञानाची खास करून त्याच्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन केले. मेळघाट रंगोत्सवाच्या या खास पथनाट्यातून एक नवा संदेश समाजापर्यंत पोहोचण्यात येत आहेत.